जय शिवराय शेतकरी मित्रांनो, आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. आता सर्व शेतकरी धारक जे काही pm kisan Samman Nidhi व नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी आहे, अशा शेतकऱ्यांना वर्षाला पंधरा हजार रुपये थेट त्यांच्या खात्यामध्ये संपूर्ण वर्षाचे जमा होणार आहे. तर त्यामध्ये अधिकृत माहिती देवेंद्र फडणवीस यांनी काल नागपुरातील कार्यक्रमामध्ये बोलताना सांगितली. तर आता कोणकोणते या संबंधित योजनेसाठी शेतकरी पात्र असणार आहे व कोणत्या शेतकऱ्यांना या योजनेचा खरंच लाभ मिळणार आहे, त्यासंबंधित संपूर्ण डिटेल माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, काल एकोणीसवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यात pm किसान योजनेचा काल सायंकाळी वितरित करण्यात आला. काही शेतकऱ्यांना जमा झाला तर काही शेतकऱ्यांना आज देखील तो जमा होणार आहे. तर त्यामध्ये देवेंद्र फडणवीस हे बोलताना सांगितले की शेतकऱ्यांच्या हिताचं सरकार असून ह्या शेतकऱ्यांना आता येणाऱ्या काळामध्ये वर्षाला आम्ही आमचं सरकार केंद्राचं व राज्याचं मिळून असे एकूण वर्षाला पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर आम्ही वितरित करणार आहोत. तर ते कसे? pm किसान सन्मान निधी योजनेचे वर्षाला म्हणजेच सहा हजार रुपये वितरित होतात. त्यांच्या दोन दोन हजार रुपयाचे असे तीन किस्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊन असे सहा हजार रुपये जमा होतात. त्याच पार्श्वभूमीवर नवीन राबवलेली योजना म्हणजे राज्य सरकारची नमो किसान सन्मान निधी योजना. तर या योजनेअंतर्गत देखील राज्य सरकार पूर्वी सहा हजार रुपये हे नियमित शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करत होते. तर त्यामध्येच निवडणुकीदरम्यान राज्याचे मुख्यमंत्री यांनी ग्वाही दिली होती शेतकऱ्यांनी की या योजनेमध्ये सहा हजारऐवजी आता नऊ हजार रुपये, तीन हजार रुपयाची वाढ करून नऊ हजार रुपये शेतकऱ्यांना वार्षिक देऊ. असं pm किसान सन्मान निधीचे सहा हजार व नमो शेतकरी योजनेचे नऊ हजार एकूण पंधरा हजार रुपयाचा हप्ता केंद्र व राज्य सरकारच्या समन्वयाने शेतकऱ्यांच्या खात्यावर शेतकऱ्यांच्या हितासाठी हा वितरित केला जाणार. तर आता पुढील हप्ता हप्ता जो काय नमो शेतकरी सन्मान निधीचा आहे, जो काय सहावा हप्ता आहे, आता पुढील म्हणजेच मार्च महिन्यामध्ये त्याची अधिकृत तारीख अद्याप तरी जाहीर करण्यात आली नाही, पण त्या हप्त्याला येणारा दोन हजाराऐवजी तीन हजार रुपये येऊ शकतात अशी देखील प्रकाशित माहिती ही येत आहे. त्यासंबंधित देखील अधिकाऱ्याकडून बोलले जात आहे. तर त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये नमो शेतकरी सन्मान निधीचा म्हणजेच वर्षाला नऊ हजार रुपये आणि pm किसान सन्मान निधीचे सहा हजार रुपये असे एकत्रितरित्या वर्षाकाठी शेतकऱ्यांच्या खात्यावर महाडीबीटी मार्फत पंधरा हजार रुपयाचा हप्ता ह्या शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा व्हिडिओ आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.